कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण गोपाळकाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. गोपाळकाला नैवेद्याचे महत्त्व हिंदू धर्मातील श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी विशेष असते. गोपाळकाला म्हणजे श्रीकृष्णाला अर्पण केला जाणारा एक पारंपरिक नैवेद्य आहे. श्रीकृष्णाला लोणी, दही, पोहे खूप आवडत असत, म्हणून भक्तगण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हा नैवेद्य करतात. गोपाळकाला हा नैवेद्य आरोग्यासाठी उत्तम असतो, कारण यामध्ये दूध, लोणी, डाळी, धान्य यांचा संतुलित संगम असतो. गोपाळकाला हा भरपूर पोषण मूल्यांनी भरलेला आहे. हा फक्त नैवेद्य नाही तर त्यामागे भक्तिभाव असतो. चला तर मग गोपाळकाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. एक वाटी पोहे घेतलेले आहेत मी. हे जाडसरच पोहे आहेत जे आपण रोज खातो. तीन चमचे दही लागणार आहे आपल्याला. त्याचबरोबर दोन चमचे भिजवलेली हरभरा डाळ घेतलेली आहे. लोणी घेतलेला आहे एक चमचा भरून. हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरही बारीक चिरून घेतलेली आहे. डाळिंबाचे दाणे सुद्धा लागणार आहेत आणि ओलं खोबरं किसलेलं घेतलेलं आहे दोन चमचे. सर्वात पहिले स्टेप म्हणजे आपण पोहे धुवून घेणार आहोत. ज्यासाठी मी पोहे चाळणीमध्ये घेतले, ते चाळूनही घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यावरती पाणी टाकूया आणि पोहे भिजवून घेऊया. पोहे जास्त नाही भिजवायचे आपल्याला, मोकळे मोकळे झाले पाहिजेत असे पोहे भिजवायचे आहेत. पोहे आपल्याला असे भिजवायचे आहेत की जे लगदाही नाही झाले पाहिजे आणि अगदी कोरडेही नाही झाले पाहिजे, अगदी मऊसूद झाले पाहिजे असे पोहे भिजवायचे आहेत. पोहे धुवून झालेले आहेत. आता आपण त्याचं पाणी निथळून घेऊया. आणि हे पोहे आहेत ना अगदी कोरडे झाल्यानंतर, म्हणजे पाणी त्यातलं सुकल्यानंतरच आपल्याला हे पोहे वापरायचे आहेत. पोहे भिजवले भिजवले लगेच वापरायचे नाहीत. पोहे धुवून भिजून झाल्यानंतर आहे ना मी पाच मिनिटं असेच ठेवले आणि पाच मिनिटानंतर एका भांड्यामध्ये हे पोहे काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी दही टाकून घेणार आहे. एक मोठी वाटी भरून पोहे घेतले होते, यासाठी आपण तीन चमचे दही वापरणार आहोत. दही किती आंबट आहे यावरून तुम्ही ते किती टाकायचं ते बघा. खूप आंबट दही असेल तर दोनच चमचे टाका. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. साखरही अर्धा चमचाभर टाकूया. हे दही जास्त आंबट नाहीये म्हणून मी तीन चमचे टाकलेलं आहे. भिजवलेली हरभऱ्याची डाळ मी टाकलेली आहे. आता बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकूया. यानंतर डाळिंबाचे दाणेही टाकणार आहे. किसून घेतलेलं ओलं खोबरं आता आपण याच्यामध्ये टाकूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही आता घालूया याच्यावरती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याशिवाय हा नैवेद्य पूर्णच होत नाही असं लोणी आपण याच्यामध्ये टाकूया. एक चमचाभर लोणी याच्यामध्ये टाकते आहे मी. आणि आता किसलेलं आलं टाकूया. अर्धा चमचाभर आलं किसून घेतलं होतं मी, त्याचा किस याच्यामध्ये टाकलेला आहे. आता सर्व साहित्य आपण छानसं एकत्र करून घेऊया. यासाठी मी दोन चमचे घेतलेले आहेत आणि अगदी नाजूक हाताने आपल्याला हे सर्व साहित्य हलवायचं आहे, कारण पोहे भिजवलेले आहेत त्याचे तुकडे होऊ शकतात, म्हणून आपण अगदी हलक्या हलक्या हाताने सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत.
आणि किती मस्त दिसतंय बघितलं ना तुम्ही, अगदी कलरफुल दिसत आहे आणि इतकं पौष्टिक आहे नाही. आता आपण याला फोडणी देणार आहोत. यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण मोहरी, जिरी आणि कढीपत्त्याची फोडणी तयार करणार आहोत. सर्वात आधी एक चमचाभर मोहरी टाकते, यानंतर थोडेसे जिरेही टाकायचे आहेत आणि थोडासा कढीपत्ताही टाकणार आहे मी या फोडणीमध्ये. फोडणी दिल्याने अजून खमंग चव लागते नैवेद्याला. फोडणी तयार झालेली आहे. आता आपण गोपाळकाल्यामध्ये ही फोडणी मिक्स करूया. फोडणी छानशी मिक्स केल्यानंतर गोपाळकाला हा खाण्यासाठी तयार होईल. या कृष्ण जन्माष्टमीला तुम्ही हा गोपाळकाला नक्की करून बघा. अतिशय चविष्ट लागतो, त्याचबरोबर खूप पौष्टिकही आहे. तुम्ही नक्की बनवा आणि मुलांना खायला द्या. अजूनही वेगवेगळे नैवेद्य आपण श्रीकृष्णाला अर्पण करू शकतो, जसे की लोणी, दही साखर, तांदळाची खीर, पंचामृत, गोविंद लाडू, काही ठिकाणी घेवर, मालपुवा हे सुद्धा नैवेद्य दाखवले जातात. तर काही ठिकाणी छप्पन्न प्रकारचे भोग केले जातात, फळं असे सुद्धा नैवेद्य दाखवले जातात. पण गोपाळकाला या नैवेद्याला विशेष महत्त्व असते त्या दिवशी. म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही या पद्धतीनं गोपाळकाला नक्की बनवा. आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजची आपली गोपाळकाल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुलच विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोणता नैवेद्य करायचा आहे याची माहिती मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. आणि हो, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील वेगवेगळ्या रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येणार आहे. धन्यवाद.